आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. शिवसेनेतर्फे शिंदे गट गुरुवारी महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिवसभरात तब्बल दोन हजार एकशे ऐंशी जणांनी रक्तदान केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. जेल रोडवर आयोजित या शिबिराचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती, माजी महापौर कल्पना महाले, उपजिल्हा प्रमुख विशाल देसले, माजी नगरसेवक राजू चौधरी, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.